नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण आता विस्थापन आणि काल संबंधाचं जे समीकरण आहे, न्यूटनच्या गतिविषयक दुसरे समीकरण, त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. यामध्ये विस्थापन आणि काल यांचा संबंध कसा आहे ते आपण बघणार आहोत. आता इथे तुम्हाला ही जी आकृती दिसती आहे, आता एखाद्या वस्तूचं जे एक समान त्वरण आहे, म्हणजे एक समान वेगाने ती जाते समजा, तर ते एनुसार टी या कालावधीमध्ये एस अंतर कापलेलं आहे. म्हणजे ही जी आकृती आहे <clears throat> या आकृतीमध्येच आपण आता ते समजून घेऊ. वस्तूने कापलेलं अंतर काय आहे? चौकोन DOEB, DOEB ह्याचं जे क्षेत्रफळ आहे या क्षेत्रफळाने आपल्याला ते काढता येणार आहे. आता DOEB हा काही चौकोन नाही आहे, DOEA हा चौकोन येऊ शकतो, थोडक्यात आयत येऊ शकतो हा, तर म्हणजे याचा क्षेत्रफळ. आणि DAB हा जो त्रिकोण आहे ह्याचं एक क्षेत्रफळ, असं ह्या दोघांच्या क्षेत्रफळावरनं आपण ते ह्या DOEBचं क्षेत्रफळ काढू शकतो. ते कसं काढायचं तर ते आता इथे बघा. एस बरोबर चौकोन DOEBचं क्षेत्रफळ म्हणून आयत DOEA, मी जसं तुम्हाला आता सांगितलं तसं ते क्षेत्रफळ म्हणजे ह्या DOEAचं क्षेत्रफळ अधिक त्रिकोण DABचं क्षेत्रफळ. मग ते काय असणार आहे? आता क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला माहिती आहे की एस बरोबर AE गुणिले OE, हे झालं DOEAचं क्षेत्रफळ, AE गुणिले OE अधिक 1/2 AB गुणिले DA, म्हणजे हा AB गुणिले DA 1/2 गुणिले हे असं हे याचं क्षेत्रफळ आहे. परंतु AE बरोबर U आहे, म्हणजे काय आहे? तो सुरुवातीचा वेग आहे. आणि OE बरोबर टी आणि म्हणून OE बरोबर DA बरोबर टी येणार आहे. आता इथे बघा, हा जो AE आहे ह्याच्याबरोबर आपल्याला काय त्यांनी सांगितलं? यू सांगितलं आहे, कारण ते काय आहे? सुरुवातीचा वेग आहे, म्हणजे ह्या इथून सुरुवातीचा वेग तो. आता हा OE जो आहे तो काय आहे? टी आहे, म्हणजे काळ आहे ने वेळ. म्हणून आता OE बरोबर DA, कारण ह्या दोन रेषा काय आहेत? एकमेकीला समांतर आहेत, आणि म्हणजेच ही काय झाली? टीच, ही पण टीच झाली, म्हणून ते आपण तिथे टी घेतलेलं आहे. आता AB बरोबर AT, he AB बरोबर AT, कारण AB बरोबर CD, म्हणजे ह्या पण दोघी काय आहेत? हा वेग झाला की नाही, CD हा वेग आहे, म्हणजेच हा AB पण काय झाला? वेगच झाला. हे कशावरून आपण म्हणतोय? एकवरून म्हणतोय. म्हणून S बरोबर U गुणिले T अधिक 1/2 गुणिले AT गुणिले T. इथे तुम्हाला दिसत असेल S बरोबर U गुणिले T अधिक 1/2 गुणिले AT गुणिले T. हा काय आहे? समीकरण गतीविषयीचे दुसरे समीकरण आहे. कसं आहे ते? S बरोबर UT छेद UT अधिक 1/2 AT वर्ग, याप्रमाणे हे गतिविषयक दुसरे समीकरण आहे.